चारित्र्याच्या संशयातून पत्नीचा निर्घृण खून, पती अटकेत. धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडे येथे हृदयद्रावक घटना. मध्यरात्री झोपेतच पत्नीच्या डोक्यात घातली कुऱ्हाड, 10 वर्षाचा मुलगा थोडक्यात बचावला, मुलाच्या हाताला गंभीर दुखापत. जळगावच्या धरणगाव तालुक्यातील हनुमंतखेडे गावात ही हृदयद्रावक घटना घडली. सोमनाथ सोनवणे या व्यक्तीनं चारित्र्याच्या संशयातून आपल्या पत्नी शीतल सोनवणे हिच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून तिचा निर्घृण खून केला. या घटनेत 10 वर्षाचा मुलगा सिद्धू थोडक्यात बचावलाय, मात्र त्याच्या हाताला गंभीर दुखापत झाली. सोमनाथ सोनवणे हा मागील काही दिवसांपासून आपल्या पत्नीवर संशय घेत होता. नातेवाईकांनी समजवल्यानंतरही त्याच्या डोक्यातील संशयाचं भूत काही जात नव्हतं. रात्री त्याने मोठ्या प्रमाणात दारू सेवन केली आणि मध्यरात्री 3:30च्या सुमारास शीतल झोपेत असताना तिच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार केले. या हल्ल्यात शीतल गंभीर जखमी झाली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, परंतु शेवटी मृत्यूसोबत तिची झुंज अपयशी ठरली. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटना समाजाला हादरवणारी आहे. अविश्वास, संशय आणि दारूच्या आहारी जाऊन एका कुटुंबाचा सुखी संसार उद्ध्वस्त झालाय. आता या प्रकरणात आरोपीवर कायदेशीर कारवाई होईल, त्याला शिक्षा देखील होईल. परंतु या संपूर्ण प्रकरणात सोमनाथ आणि शीतलच्या दोन निष्पाप मुले आता मात्र आई आणि वडिलांच्या प्रेमाला मुकणार आहेत. संशयाच्या भूतानं एका सुखी संसाराची राखरांगोळी केल्याचं या निमित्तानं दिसून आलंय. आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पवन देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश वाघ करतायत.
सर, काय घटना घडली आपल्या हद्दीमध्ये धरणगाव तालुक्यात?
26 मार्चला रात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास हनुमंतखेडा गावामध्ये शीतल सोमनाथ सोनवणे हिला तिच्या नवऱ्यानं कुऱ्हाडीनं मारहाण केलेली आहे. त्याच्यानंतर ती जखमी अवस्थेत असताना तिचा भाऊ तिथं घराच्या जवळच राहतो, भाऊसाहेब पवार नाव आहे त्याचं. त्या भावानं रिक्षामध्ये टाकलं, तिला घेऊन इकडं धरणगावला आले. धरणगावला प्राथमिक उपचार करून तिला नंतर सिव्हिल हॉस्पिटल जळगाव साठी रेफर केलं डॉक्टरनी. त्यानंतर मग जळगावला तिला ॲडमिट केलं. त्याच्यानंतर तिला ऑपरेशन करायची गरज होती, त्यामुळं तिला उपचार सुरू असताना काल रात्री साधारण 8-8:30 वाजताच्या सुमारास तिचा मृत्यू झालेला आहे. मारहाण करण्याचं कारण असं आहे की तिच्या चारित्र्यावर तो बऱ्याच दिवसापासून संशय घेत होता आणि बऱ्याचदा त्याच्या नातेवाईकांनी पण समजावून सांगितलं, फिर्यादी त्याच्या आईनी वडिलांनी सगळ्यांनी समजावून सांगितलं, पण काय त्याच्या मनातलं काय ते गेलं नाही आणि शेवटी त्यानं त्या दिवशी कुऱ्हाडीने तिला मारहाण केली आणि त्यात तिचा मृत्यू झालेला आहे. याच्याबद्दल आम्ही भाऊसाहेब पवार म्हणजे जी मयत महिला आहे तिचा सख्खा भाऊ, त्याची तक्रार घेतलेली आहे. त्याच्यावरून 302 आपल्या खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास धरणगावचे आमचे पोलीस निरीक्षक देसले साहेब आणि त्यांची टीम API वाघ वगैरे हे लोक करत आहेत.
अजून इतर कोणी जखमी का सर त्याच्यामध्ये?
हां, त्याचा एक मुलगा मध्ये आला होता. ज्यावेळी तिला मारहाण करत होते त्यावेळी मुलगा आला मध्ये, त्याला पण लागलेला आहे हाताला आणि डोक्याला थोडासा मार लागलेला आहे.
फॉरेन्सिक टीम आलेली होती सर, तिथं काही म्हणजे वेपन वगैरे, हत्यार वगैरे जप्त केलं आहे?
हां ना, फॉरेन्सिक टीम आहे आपल्याकडं, ती घटनास्थळी आली होती. घटनास्थळी जे जे पुरावे आहेत ते सर्व पुरावे, वेपन असेल, खाली पडलेलं रक्त असेल, आणखी काही रक्ताचे कपडे असतील वगैरे सगळ्या गोष्टी त्या टीमच्या मार्फतीनं आम्ही ते सगळं जप्त करत आहोत.
आरोपीला हजर आज करणार आहेत?
आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आज संध्याकाळपर्यंत आम्ही त्याला कोर्टात हजर करू.
Loknayak news.